मंडळी जय खानदेश. आता आपण आलेलो आहे भुईकोट किल्ल्यावर. तर मंडळी आता आपण भुईकोट किल्ल्याबद्दल पूर्ण माहिती जाणून घ्या.
महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मारकाचे दर्शन घेऊन आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. रामसेतू पुलापासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेला भुईकोट किल्ला एकदा आपण नक्की भेट द्या. प्राचीन माऊलीग्राम म्हणजे आजचे मालेगाव हे गिरीपूर्णा म्हणजे गिरणा व मोक्षिणी म्हणजे मोसम नदींच्या संगमावर वसलेले शहर आणि याच संगमांवर भुईकोट वसला आहे. मालेगावच्या भुईकोटात इतर भुईकोटांसारखाच मानवी वस्तीचा विळखा पडला आहे. तटबंदी आणि खंडक या नागरी वस्तीत कधीच सामावून गेले आहे. भुईकोटाचा बाह्य भाग जरी अस्तित्वासाठी झुंजत असला तरी अंतर्भागात मात्र सुदैवास म्हणावं लागेल, कारण या भुईकोटामध्ये काकानी नावाची शाळा भरते. ज्ञानमंदिराच्या या वास्तूमुळे भुईकोटाचे पावित्र्य बऱ्यापैकी राखले गेले आहे. इसवी सन सतराशे चाळीसमध्ये हा किल्ला नारोशंकर यांनी बांधला असल्याचे मत मराठ्यांचा इतिहास लिहिणारे ग्रँट डफ यांनी नमूद केले आहे. नारोशंकर हे सरदार होते. ते बराच काळ उत्तर भारतात होते. उदोजी पवार यांच्याकडे शिलेदार म्हणून असणारे नारोशंकर पुढे इंदापूरचे सुभेदार झाले. त्यांनी ओरखा जिंकून घेतली. झाशीमध्ये चौदा वर्ष वास्तव्य होते. आलमगीर गाझी शिकारीच्या मोहिमेवर असताना त्या दरम्यान सिंहावर बंदुकीतून गोळी झाडली. ती गोळी हुकली. चवताळलेल्या सिंहाने बादशावर झेप घेतली. नारोशंकर यांनी झेप घेणाऱ्या सिंहाला तलवारीने मारले. त्यामुळे बादशाह बचावला. बादशाने नारोशंकर यांची प्रशंसा करून त्यांना राव बहादूर हा किताब देऊन मालेगाव परिसरातील निंबायती आणि सात आठ खेडे जहागीर म्हणून दिला. पुढे पेशव्यांनी नारोशंकर यांना महाराष्ट्रामध्ये बोलावून घेतले. पेशव्यांबरोबर झालेला विवाद मिटवण्यात नारोशंकर यांना यश आले. नारोशंकर यांनी मालेगाव येथे वाडा बांधण्याची परवानगी पेशव्यांकडे मागितली. मोसम नदीच्या काठावर जागा उत्तम असल्याची माहिती सल्लागारांनी नारोशंकर यांना दिली. मात्र नारोशंकर यांनी वाडा बांधण्याऐवजी किल्ल्यात रूपांतर केले.
नारोशंकर यांनी किल्ला बांधण्यासाठी उत्तर भारतामधून कारागीर आणले. नारोशंकर यांच्यावरही उत्तर भारतातील किल्ल्यांचा प्रभाव असावा असे मालेगावच्या किल्ल्याच्या बांधकामावरून दिसून येते. किल्ला चांगल्या स्थितीत असून आतील भिंती साठ फूट उंचीच्या आहे. किल्ल्याला बुलंद प्रवेशद्वार आहे. भिंतीची जाडी सुमारे सहा फूट आहे. किल्ल्याचा प्रवेशद्वारावर दोन तोफा आणि आतमध्ये एक विहीर आहे. प्रवेशद्वारावर तीन आणि बाजूच्या बुरुजांवर प्रत्येकी तीन कमानदार खिडक्या कोरलेल्या आहेत. प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला दोन मजली दालने होती. त्यातील वरच्या मजल्यावर रंगमहल होते. आता तळ मजल्यावर शाळेचा वर्ग भरतो आणि दोन मजल्यांमधील स्लॅब नष्ट झाल्याने रंगमहलात जाता येत नाही. पण रंगमहलाच्या भिंती कोरलेले कमानदार कोनाडे पाहायला मिळतात. मंडळी, आजचा तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मंडळी, जय खानदेश.